नमस्कार मित्रांनो, मी कोमल तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर सर्वात आधी तुम्ही बघितलं असेल, मी घरच्या घरी बाईकची बेसिक सर्व्हिसिंग कशी करायची असते या बाबतीमध्ये एक व्हिडिओ बनवला होता. त्यानंतर बरेचसे मी तुम्हाला ट्रॅव्हल ब्लॉगसुद्धा आणि व्हिडिओसुद्धा बनवल्या होत्या. आजही मी तुमच्यासमोर एक असा व्हिडिओ घेऊन येत आहे बाईकच्याच मेंटेनन्सच्या रिलेटेडमध्ये. ह्यामध्ये आपण आज बघणार आहोत बाईक्सच्या टायर्सचं मेंटेनन्स कसं करावं, बाईक्सचे टायर्स कधी चेंज करावे, कसे चेंज करावे आणि कशासाठी चेंज करावे, त्याच्यावर दिलेले जे इंडिकेटर्स असतात ते काय शो करत असतात, आपण त्याची माहिती कशी घेऊ शकतो ह्या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत. तर चला सुरू करूयात आजचा हा व्हिडिओ. पण त्याआधी तुम्ही जर मला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. तर मित्रांनो, जेव्हा आपण टायर्स चेंज करायच्या बाबतीमध्ये बोलतो तर सगळ्यात पहिला पॉईंट असतो तो म्हणजे टायरचं आयुष्य किती असतं. टायरचं बेसिक आयुष्य 3 ते 5 वर्षांपर्यंत असतं. जेव्हा तुम्ही गाडी घेता, जर तुम्ही गाडी चालवली जरी नाही तरी पण ते 3 ते 5 वर्षामध्ये तुम्हाला गाडीचे टायर बदलावेच लागतात. टायर्सवर त्यांची मॅन्युफॅक्चरिंग डेट लिहिलेली असते, त्याच्यावर तुम्हाला अंदाज येतो की तुमचे टायर्स कधी बदलायचे आहेत ते. तर दुसरा पॉईंट आहे ते म्हणजे ट्रेड पॅटर्न घासले गेलेले असणं. त्यामध्ये काय असतं तर टायर्सवर वेगवेगळे पॅटर्न बनलेले असतात आणि त्याच्यावर मार्किंग असते, त्याला म्हणतात TWI, trade wears indicator. तर मित्रांनो, हे असतात ट्रेड पॅटर्न्स. हे दिसतंय हे आणि हे, या ट्रेड पॅटर्न्समध्ये एक मध्ये ब्रिज असतो. हा ब्रिज जेव्हा आपण स्टार्टिंगला बघतो तेव्हा हा खूप आतमध्ये असतो आणि हे पॅटर्न्स वरती असतात, जेणेकरून टायरची ग्रिप बनून राहते. पण जास्त वेळ झीज झाल्यानंतर आपलं हे ब्रिज आहे तो हळूहळू वरती येतो, टायर झिजत जातात आणि हे एका लेवलला येतात. जेव्हा ही लेवल एकत्र होते तेव्हा टायर सरकण्याचे, स्लिप होण्याचे चान्सेस जास्त असतात. तर हा आपला एक TWI indicator त्यांनी जे सांगितलं आहे हेच आहे की जेव्हा हे दिसायला लागतं, एका लाईनमध्ये येतं, तेव्हा आपल्याला टायर चेंज करण्याची खूप जास्त गरज असते. तर ह्यातील थर्ड पॉईंट आहे ते म्हणजे गाडी चालवण्यामध्ये, हँडलिंगमध्ये अडचणी येणे. तर जेव्हा आपण गाडी चालवत असतो आणि गाडी जड वाटू लागते त्यामध्ये टायर्सही दोषी असू शकतो. आणि चौथा पॉईंट आहे तो म्हणजे क्रॅक्स, गाडीचे टायर्सवर क्रॅक्स येणे. जर गाडीचा टायर्सचा आकार एका साईडने फुगलेला असेल किंवा त्याच्यामध्ये क्रॅक आले असतील तर त्यानंतर आपल्याला गाडीचे टायर्स बदलणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला मी आता दाखवलं की माझे जे टायर्स आहेत त्याच्यावरचे जे ब्रिज आहेत ते कसे एका लेवलला पॅटर्नसोबत मॅच झालेले आहेत. म्हणजे ते एक फर्स्ट पॉईंट होता जो ज्याच्यामध्ये मला गाडीच्या टायर्सच्याबद्दल बदलण्याची वेळ आली. पण त्याचसोबत मला दुसरा एक पॉईंट जाणवला ज्याच्यामध्ये काही दिवसापासून मी जेव्हा व्हिडिओज बनवायला बाहेर जाते तेव्हा गाडी हँडलिंग खूप जड होतं. तर त्यासाठी मला आता असं वाटतं की ही टायर्स आता चेंज करण्याची वेळ आलेली आहे.
मित्रांनो, आपल्या मोटरसायकलसाठी योग्य टायर निवडताना गाडीच्या मॅन्युअलमध्ये सुचवल्याप्रमाणे त्याची निवड करावी. सर्वप्रथम त्याचा आकार, जसे की माझ्या टायरची साईज आहे 140 बाय 70. 140 हा आकडा टायरची रुंदी म्हणजेच विड्थ दर्शवतो आणि 70 हा दुसरा आकडा म्हणजे ॲस्पेक्ट रेशो. ह्याचा अर्थ टायरच्या साईड वॉलची उंची म्हणजेच रबरची उंची.
तर मित्रांनो, तुमची रायडिंग स्टाईल समजून घेणे हेही तितकंच महत्त्वाचं आहे. सिटी राईडसाठी टिकाऊ आणि मीडियम कंपाऊंड, तर स्पोर्टी किंवा ट्रॅक राईडसाठी उच्च ग्रीप असलेले सॉफ्ट कंपाऊंड आणि ॲडव्हेंचर ऑफ रोडसाठी ड्युअल स्पोर्ट्स किंवा ॲडव्हेंचर टायर या प्रकारांचे फायदे वेगवेगळे आहेत. तर मी आता निघाली आहे एका चांगल्या टायरच्या शोधामध्ये. 2-3 ठिकाणं फिरून झाली, पण हवा तसा टायर काय मिळत नव्हता. एकतर लोकल स्टोअरवाल्यांकडे या साईजच्या टायरचा स्टॉक खूपच लिमिटेड असतो. काही जणांकडे साईज अवेलेबल होती, पण ट्रेड पॅटर्न हवा तसा नव्हता. तर काही जणांकडे पॅटर्न ऑफ रोडसाठी योग्य होता, पण साईज अवेलेबल नव्हती. आणि सर्वजण हेच सांगत होते की तुम्हाला टायर प्री ऑर्डर करावा लागेल, मग तो 2-3 दिवसांनी मिळून जाईल. मग विचार केला, मला जर ऑर्डरच करायचा होता तर मी तुमच्याकडे आलीच तरी कशाला असती. बऱ्याच ठिकाणी फिरल्यानंतर नशिबाने मी एका दुकानात गेली आणि तेथे शेवटी मला हवा तसा ट्रेड पॅटर्न मिळाला आणि तोही MRF कंपनीचा. तर हा आहे MRFचा meteor 140/70 66S. तर मित्रांनो, हा आहे ब्लॉक पॅटर्न, ज्याला बटन पॅटर्नही म्हणतात. मोस्ट ऑफ the time माझा जो प्रवास आणि राईड्स असतात त्या ऑफ रोड्स किंवा अनइव्हन सरफेसवर जास्त असतात. तर अशा प्रकारच्या रस्त्यांसाठी हा पॅटर्न खूपच चांगली ग्रिप प्रोव्हाइड करतो. तुमचा प्रवास जर मोस्टली सिटी राईड्स किंवा हायवेवर असेल तर तुम्ही मी मगाशी दाखवलेल्या पॅटर्न्सलाही कन्सिडर करू शकता. पण सध्याच्या रस्त्यांची अवस्था बघता मला वाटतं सर्वांनाच या प्रकारच्या टायर्सची गरज पडणार आहे, हे तर नक्कीच. तर आता आपण जाणून घेऊया या टायर्सवर असणारे काही इंडिकेटर्स, म्हणजेच हे नंबर्स. तर मित्रांनो, टायरवरील 66S सारखे कोड काय दर्शवतात? तर टायरच्या बाजूने दिसणारा 66S हा प्रमुख दोन घटकांमध्ये डिवाइड केला जातो. त्यामध्ये 66 म्हणजे लोड इंडेक्स आणि S म्हणजे स्पीड रेटिंग. 66 हा काळा आकडा दर्शवतो की हा टायर एकेवेळी किती जास्तीत जास्त भार सहन करू शकतो. 66 लोड इंडेक्स टायर एकेवेळी 300 किलोपर्यंत भार धरू शकतो. एस रेटिंग असलेल्या टायरची maximum speed limit 180 kilometre per hour ही आहे. तर अशाच प्रकारचे इतर नंबर्स आणि लेटर्सची माहिती मी तुम्हाला चार्टमध्ये देत आहे, तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता. तर हा टायर मला मिळाला 3600 रुपयामध्ये. आधी मला 3700 रुपये बोलत होते, पण काकांनी मला 100 रुपयाचं डिस्काउंट दिलं. वरून यामध्ये एका वर्षाची वॉरंटी देखील असते. यामध्ये टायरमधून जर तार वगैरे निघाली असेल किंवा टायर फाटला असेल तर तोही बदलून मिळू शकतो. तर आता टायर आपल्या हातात आल्यावर पुढचं काम होतं ते म्हणजे जुना टायर काढून नवीन टायर बसवणं, ज्याची सुविधा या दुकानात नव्हती. समोरच मला एका पंचरवाल्याचं दुकान दिसलं, तिथे मी टायर घेऊन गेली.
बऱ्याच जणांना ह्या छोट्या छोट्या गोष्टींबद्दल माहीत नसतं मित्रांनो. टायरची कंडिशन पाहून मला अनेक जण बोलत होते की चेंज करायची आवश्यकता नाही आहे, पण मला माहीत होतं जरी डोळ्यांना हा टायर व्यवस्थित दिसत असेल तरी त्यावरचे जे इंडिकेटर्स जे कंपनीने प्रोव्हाइड केलेले आहेत ते खोटं बोलू शकत नाहीत. तर फॉर सेफर साईड मी लगेचच निर्णय घेतला टायर बदलायचा.
टायरसोबत करायची लहानपणी.
तर तुम्हीसुद्धा अशाच प्रकारे तुमची काळजी घ्या, खास करून पावसाळ्यात राईड करताना. टायर नक्कीच चेक करत राहा आणि मी सांगितलेले पॉईंट्स नक्की लक्षात ठेवा. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी मला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुढच्या व्हिडिओपर्यंत चला, टाटा, बाय बाय.